अहोरात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलोय. आणि आपली रजा, माझा वक्त सारा ताईला देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय भगवान.
धन्यवाद. यानंतर लगेचच माजी मंत्री सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब आपल्याला संबोधित करतायत. सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब.
आजच्या या अभूतपूर्व पंकजाताईंनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याला उपस्थित असलं तुम्ही केल्यामुळं तुम्हाला माहित नाही काय काय झालं. एक गोष्ट ऐकताय का? गोष्ट ऐकता का एक? मग शांत बसा, शांत बसा, शांत बसा. आजच्या या दसरा मेळाव्याला इथं उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या, माझ्याही लाडक्या भगिनी, राज्य मंत्रिमंडळातील मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार माझ्या भगिनी प्रीतमताई, तुम्ही खाली बसा. बास झाले ना नाटक, हेच करीत आलो मी पण. बस खाली. आम्ही साहेब स्टेजवर असलं की खाली ना असंच करायचं आम्ही. बसा. ए इथं खाली बस रे, खाली बस जरा. टेक टेक, सिटून घे, सिटून. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जानकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नावं घेता येतील. आपण बराच वेळ झाला इथं अगोदरपासून पोहोचलात, आम्हालाही इथं यायला अर्धा तास वेळ गेला. ताईंनी त्यांच्या भाषणामध्ये या गोष्टीचा उल्लेख करावा की आजपर्यंत स्वर्गीय मुंडे साहेबांचा या विजया दशमीच्या दसरा मेळाव्याचा अभूतपूर्व मेळावा जर कुठला असेल तर तो आजचा आहे.
आणि आज इथं उपस्थित दसरा मेळाव्याला आलेल्या सर्वांना मी नतमस्तक होऊन दंडवत घालतो की आपण एवढं प्रेम मुंडे कुटुंबावर, पंकजा ताईवर या ठिकाणी दाखवता.